बाप रखुमा देवीवरा विठ्ठला, आनंद सुखाची आवोवरा. पाहे तव भरला दाही दिशा, दुसरा न दिसे सोयरा. तेवी गुण नाम कीर्ती, तेची आम्हा मूर्ती, हृदये न विसंबे दातारा. येणे निवृत्ते राये, खुणा दावोनी सकळ, आता जोडलासी मा मोहरा रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अवसरे तया फिरोनी दी मागे, राहे अंगसंगे समागमे. अंगसंग असे कर्मसाक्ष देव, जैसा ज्याचा भाव तैसे फळ. फळपाके भोग देतील प्राणिये, तुका म्हणे नये सवे काही. एकदा का जीव शिवतत्वामध्ये एकरूप झाला, शिवतत्वामध्ये समाविष्ट झाला की मग भगवंत जीवाच्या जीवनाचा गाडा ओढत असतो महाराज. आपण मागेही चिंतन केलं, परमार्थामध्ये तर त्याला प्रगत करतोच करतो, पण प्रपंचातही त्याला कशाचीही उणीव भासू देत नाही. कृतकृत्य झालो, इच्छा केली तर पावलो, हा तृप्तीचा ढेकर प्रत्येक दिवशी अशा साधकाच्या जीवनामध्ये येत असतो महाराज. काहीच मागणं शिल्लक राहू देत नाही. येथ जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समस्त. हा मार्गच असा आहे महाराज. फक्त इच्छा व्यक्त करावी, पूर्ण करण्याकरता तो थांबलाच आहे कटीकर ठेवून. काहीच साकडे पडू नेदी, जीवाला कशाचंही कमी पडू देत नाही. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराया. योगक्षेम त्यांचे जाणे जड भारी, वाट दावी करी धरोनिया. रस्ता चुकूच देत नाही महाराज. द्रौपदीच्या मागं उभा राहिला, अर्जुनाच्या पुढं ढाल होऊन राहिला, सतत सांभाळत राहतो. सकळ जीवांचा करीतो सांभाळ. अर्जुनाच्या पुढं सारथी झालेला आहे, ढाल झालाय, पायकू पाठीशी घातला, आपण पुढं उभा राहिला. सगळे आघात घेण्याकरता स्वतः पुढे आहे. परंतु असं असलं तरी अर्जुनाला भगवंत जवळ असूनही कळाला नाही महाराज. दुर्योधनाला भगवंत जवळ असून कळाला नाही, रावणाला कळाला नाही, कंसाला कळाला नाही. प्रत्यक्ष परमात्मा आपल्याशी युद्ध करतो आहे, नाही कळालं महाराज या सर्वांना. कर्णाला भगवंत कळाला नाही.
त्याची व्यापकता कळाली नाही. अर्जुनाला आपल्या स्वरूपाची जाणीव व्हावी, स्वस्वरूपाची त्याला जाणीव होऊन आपलं स्वरूप त्याला कळावं. मीच करता आहे, तू फक्त निमित्त मात्र आहे, हे अर्जुनाच्या ठिकाणी बिंबवण्याकरताच भगवंत अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग, श्रीमद भगवद्गीता अध्याय 6 श्लोक 32. यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. भगवंत सतत अर्जुनाला सांगतायत की जो माझ्याकडं माझं म्हणून पाहतो, सर्वस्व माझ्या ठिकाणी अर्पण करतो अर्जुना, त्याला मी अंतर देण्याचा प्रश्नच येत नाही. त्याला सर्वीकडे मी आणि मीच दिसतो. यावर भाष्य करताना माऊली 408 क्रमांकाच्या वेळी म्हणतात, तया ही देह एकू कीर आथी, लौकिकी सुखदुःखी तया ते म्हणती, परी आम्हा ते ऐशी प्रतिती परब्रह्मची हा. भगवंत सांगतायत की अर्जुना, त्यालाही एक शरीर आहे, हे खरं आहे. शरीर स्वभावानं, शरीर धर्मानं तोही इतर कर्म करतो, तोही खातो, पितो, झोपतो, उठतो, बसतो, चालतो, सर्व क्रिया तो करतो, तो सुखदुःखेही भोगतो. असं लोकव्यवहार म्हणत असतील. क्रिया दिसल्यामुळं त्याच्याही ठिकाणी सुखदुःख उत्पन्न होतात असं लोक व्यवहारामध्ये लोकांना कळत असेल, परंतु त्याची अनुभूती वेगळी आहे. तो परब्रह्मच झालेला असतो, सुखदुःखाच्या पलीकडे गेलेला असतो, या उपाधींच्या पलीकडे गेलेला असतो. योगिनः कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वात्मशुद्धये कायेन मनसा बुद्ध्या केवल इंद्रिय रूपे. इंद्रिय त्याचे काम करताना दिसतात, परंतु त्या कर्माशी तो जोडला जात नाही. त्या कर्मामध्ये त्याची आसक्ती नसते, त्या कर्माचं फळ त्याला अपेक्षित नसतं. तो ते कर्म करतो, भागात घातलंय म्हणून करतो. म्हणून तया ही देह एकुकीरा आथी, लौकिकी सुखदुःखी तया ते म्हणती, परी आम्हा ते ऐशी प्रतिती परब्रह्मच्या. त्याला आम्ही परब्रह्मच समजतो भगवंत म्हणतात, कारण तो परब्रह्म असल्यामुळंच आमच्या या एकत्वाच्या तत्वाशी तो जोडला जातो.
त्याला शरीर जरी असलं, शरीर स्वभावाप्रमाणे, शरीर धर्माप्रमाणे तो कार्य जरी करीत असला तरी सुखदुःखे भोगतो असे जे लोकव्यवहार म्हणत असतील तरी पण आम्हाला अशीच अनुभूती आहे की तो जीव राहिलेला नसतो, तो शिवतत्वाशी एकरूप झालेला असतो, तो परब्रह्माची झालेला असतो. तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळख तू. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.